हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, नमस्कार. तर या इकडं बनाना शेक बनवलेला आहे, बनाना शेक प्यायला. इकडं साबुदाणा पण बनवलेला आहे आणि हा व्हिडिओ आहे गुरुवारचा. गुरुवारचा मला उपवास असतो, त्यामुळे मग मी साबुदाणा बनवला आहे. इथं रांगोळीमध्ये बघू शकता तुम्ही गुरुवार. तर देवपूजा वगैरे झाली होती माझी. मयंक गेला आंघोळीला. आज मयंक लवकर उठलेला आहे, तर त्याला म्हटलं आंघोळ वगैरे कर, तोपर्यंत मी टिफिन तयार करते. त्यानंतर मी त्याचा टिफिन तयार करायला लागली. इकडं भाजी करून दिली, भाजी झाली होती मस्त. बटाटे आणि वाटाण्याची भाजी केली. त्याला रश्श्याची भाजी आवडते, त्यामुळे त्याच्यासाठी रश्श्याची भाजी करून दिली. चपात्या करायच्या होत्या अजून. त्यानंतर मयंक आंघोळ करून आला आणि इथं त्याची तयारी चालू होती. तर त्याला त्याचे त्याचे कामं शिकवते बाबा. त्याला म्हणलं सकाळी उठलं की आपले असे असे कामं करायचे, आपलं आपलं आंघोळ करायची, आपले आपले कपडे घालायचे, आपलं आपली तयारी करून घ्यायची. आपलं आंघोळ वगैरे झालं की टावेल वगैरे वाळत घालायचा व्यवस्थित, असे इकडं तिकडं फेकायचं नाही. चांगल्या आदती लावायला पाहिजेत ना लेकरांना, नाही का? तर त्याला टावेल वगैरे वाळत घालायला सांगितलं. त्याची त्याची तयारी त्यांनी करून घेतली. इकडं मस्त गाणे लावून दिलेत मी गाडीमध्ये आणि आपलं
ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो, हाय तुम कितने सुंदर हो. माझे यूट्यूब फॅमिली लय सुंदर आहात तुम्ही. तुम्हाला बघितलं तर नाही मी, पण सुंदर असाल, I hope सुंदरच असाल. <laughs> तर गुड मॉर्निंग, नमस्कार, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, सुस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर आता मी चपात्या करत आहे. इकडं भाजी झालेली आहे, टिफिनची तयारी मयंकचा आवरलेला आहे आणि मी पण मस्त इकडं गाणे लावून दिले आणि आपलं चाललं आहे स्वयंपाक. आता चपात्या करायच्या, आवरायचं माझं आणि याला शाळेत सोडून यायचं, मग आपले कामं निवांत आवडतात. तर व्हिडिओ वगैरे एडिट करायचा आहे आणि हा व्हिडिओ शूट करायचा आहे आज दिवसभर याचा. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा, बघू आज काय नवीन एक आयडिया सुचली मला. ती आयडिया बरोबर आहे का मला नक्की सांगा. मी विचार करत होती कसं यूट्यूब सोडून पैसे कसे कमवायचे, त्याच्यात बाहेर पण नाही जावं लागल्या पाहिजे. बाहेरची दुनिया लय बेकार हं, एकट्या बाईसाठी स्पेशली. बाहेर पण नाही जावं लागलं पाहिजे, घरी बसून छान इन्कम आली पाहिजे, वर्क फ्रॉम होम करायचा. मग मला भरपूर जणांनी सुचवलं मेस. मग मेसचं मग डोक्यात आलं, अरे म्हणलं हां याच्यामध्ये पण चालू शकतो. पण कसं आहे ना, मला एवढा भारी भाज्या येत नाही. पण माझ्या यूट्यूब फॅमिलीचे लोकं म्हणतात तू भाज्या आहे ना एकदम भारी बनवते, <laughs> सॉरी हां, भाज्या एकदम भारी बनवते, तर तू मेसचं स्टार्ट कर. तर म्हटलं चला आता तुम्हाला भारी वाटते म्हणल्यावर भारीच असतील नाही का. सगळ्यांना असं वाटतं मला एवढं व्यवस्थित स्वयंपाक येत नाही वगैरे, तर कोणीच म्हणत नाही मी लई भारी स्वयंपाक बनवते. तर म्हणलं चला ट्राय करावा मेसचं. सुरुवातीला एक दोन, अरे गॅस चालूच ठेवली मी, इकडे बडबड करते.
सुरुवातीला 1-2 जरी डबे भेटले ना तरी बस झालं. म्हणजे सुरुवातीला 1, 2, 3, 10च्या वर तर डबे नाही घेणार बाबा आपण. 10 डबे बस झालं नाही का. मॅनेज पण झाले पाहिजे ना आपल्याला ते धावपळ आणि किती 10 जणांचा स्वयंपाक करणं म्हणजे सोपं आहे का. तर चला असा विचार केलेला आहे. तुम्हाला काय वाटतो मला नक्कीच सांगा. टिफिन सर्व्हिस चालू करतोय आपण लवकरच. तर याच्यात छान Profit आहे म्हणतात, पण बाकी तुम्ही सुचवा जमल का. तर चला मग चपात्या करते, मग बोलते तुम्हाला, कंटिन्यू करा.
फ्रेंड्स, आवरलं, मयंकला शाळेत सोडून आली. नंतर माझ्या लक्षातच नाही राहिलं व्हिडिओ वगैरे शूट करायचं. कामं वगैरे आवरले आणि निवांत आपलं संध्याकाळी इकडं चेहऱ्याला बर्फ लावत बसली. मग लक्षात आलं, मग व्हिडिओ बनवायला घेतला परत. तर एक ताई मला विचारत होती चेहऱ्याला काय लावलं तू पिंपलसाठी. तर हे पिंपलसाठी बर्फ चांगलं असतं बरं का. तुम्हाला आठवत असेल हे प्रोडक्ट मी मीशोवरून मागवला होता बर्फ बनवायचा.
तर फ्रेंड्स गुड इव्हिनिंग. एक ताई मला विचारत होती की चेहऱ्याला काय लावलं पिंपलसाठी. तर मी विशेष चेहऱ्यासाठी काहीच करत नाही. आता ते एक केअर स्किन म्हणून बघितलं होतं एक व्हिडिओ, तर त्याच्यावरचे प्रोडक्ट ऑर्डर करावं म्हणते, कारण हे पिंपल खूपच झाले. मी बर्फ लावते, सगळं ट्राय करते, ते फेसवॉश बी केलं, सगळं केलं, तरी काही जाईना झाले ते पिंपल, चेहरा खराब व्हायला लागला आहे. तर मी काही विशेष यूज नाही केलं. बर्फ लावल्याने सुद्धा ते पिंपल दबत असतात म्हणतात, तर ते ट्राय करत आहे सध्या. बाकी आता संध्याकाळ झालेली आहे, माझे कामं दुपारीच आवरलेत, बघू शकता. फक्त पाणी नाही आलं आहे प्यायचं, तेवढं पाणी भरून आणायचं, धुणं भांडे झाडू फरशी सगळं आवरलं, घरातलं सगळं आवरले. सकाळी मयंकला शाळेत सोडायला गेली, त्याच्यानंतर मी व्हिडिओ शूट नाही केले. हे बघा, तर घरामध्ये कपडे वाळत टाकले आहेत. आता काय करता, पाऊसच येतोय, सारखा पाऊस येतोय. वल्ले कपडे वल्ले बाहेर टाकले, सुकलेले घरात टाकले, थोडेफार आंबटवले आहेत, वाढते फॅनच्या हव्याखाली नाही का. तर काही नाही, व्हिडिओ वगैरे शूट करू वाटत नाही. तिकडून आली, आराम केला, नंतर कामं वगैरे आवरले, व्हिडिओ शूट नाही केला आज. आता संध्याकाळ झाली, फेसवॉश वगैरे केला, थोडासा बर्फ लावला. मग मला एक गोष्ट आठवली, एक ताईने विचारलं होतं मला पिंपलसाठी काय केलं, तर विशेष काहीच केलेलं नाही आहे बरं का ताई. हे बर्फनी जात असतात, बर्फ फिरवायच्या चेहऱ्यावरून, तरी बरेच कमी झाले, बरेच नाही ते एकदम असे हाताला रफ रफ लागायचे. तुम्हाला काही माहिती असेल स्किनसाठी तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, ठीक आहे. बाकी व्हिडिओ वगैरे शूट नाही करत आहे मी सध्या, इच्छाच होत नाही माझी व्हिडिओ शूट करायची. काहीतरी असं यूट्यूबपेक्षा असं वेगळं काहीतरी करावं असं वाटतं, कारण यूट्यूबवर भांडण्याशिवाय काही चालत नाही. हा आपला चांगला अनुभव आहे आणि जे आपलं रियालिटी आहे तेच दाखवतो आपण, त्याच्यामुळे कधी कधीच भांडणं होतं. असं रोज रोज व्हिडिओसाठी नाही कोणी भांडू शकत नाही का. <laughs> तर कधी कधीच कोणासोबत भांडणं लटकून जातात, असा विषय होतो. तर आता मस्त फेरम लावली, पावडर लावते, थोडंसं कमी झाल्यासारखं वाटत आहे. तुम्हाला काय वाटतं सांगा मला कमेंटमध्ये. तर व्हिडिओ वगैरे शूट नाही केले, आता स्वयंपाक वगैरे बनवणार.
आणि आम्ही कुठं ते पेशवे उद्यान होतं तिकडं गेलो होतो फिरायला. तर तेव्हाचे व्हिडिओ शूट नाही केलेले आहेत इंस्टाग्रामसाठी, सगळे ड्राफ्टमधले व्हिडिओ सोडायचे चालू आहे रोज. रविवारी गेलो होतो आम्ही, आज शुक्रवार आला बघा, 2 दिवसांनी परत रविवार. तर हप्ता झाला व्हिडिओ वगैरे शूट नाही केले, यूट्यूबसाठी पण व्हिडिओ नाही शूट करू वाटत आहे. काय माहिती कधी कधी काय होतं आहे, अवघडच होतं आहे बाबा. जाऊ द्या, सध्या बरं पण नाही आहे. ये जातील व्हिडिओ नॉर्मल आणि लाईव्ह पण होत नाही आहे शक्य. 10 वाजले की झोप लागायला लागली मला, असं झालं आहे, त्याच्यामुळे लाईव्ह पण येत नाही आहे सध्या. तर प्रयत्न करील, बघील आज आली तर येईल, नाही तर काहीच खरं नाही, काही कन्फर्म गॅरंटी नाही देऊ शकत. झाले ना कमी बघा, लय दबले लयच. तर बर्फ वापरत जा, बाकी मी काही विशेष वापरत नाही. आणि ते केअर स्किनचं प्रोडक्टचं बघते जरा काय तर विषय. तर चला मग, व्हिडिओ शूट नाही करू वाटत आहे, काय बडबड करावा. हा व्हिडिओ मी कोणत्या तरी व्हिडिओमध्ये ॲड करून देईल, जाऊ द्या. Bye bye. Hello friends, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. काय बोलावं, कुठून सुरुवात करावं कळत नाही मला. त्या दिवशी मी एक व्हिडिओ शूट करून ठेवला होता, तोच व्हिडिओ मी या व्हिडिओमध्ये ॲड केलेला आहे सुरुवातीला. आणि आता काय काय सांगू तुम्हाला, काय बोलावं, कुठून कुठून सुरुवात करावं कळत नाही. खूप जणांना वाटत असेल का बरं व्हिडिओ येत नाहीत, व्हिडिओ येत नाही, लाईव्ह येत नाही, कुठंच इंस्टाग्रामवर पोस्ट नाही, इकडे नाही तिकडे नाही, कुठंच नाही. तर करते बाबा, टाकते व्हिडिओ. मला पण असं वाटतंय, हे मयंक इकडं काकडे खातोय. आवरलेत कामं, आवरलेत. आता आजचा आहे सोमवार आणि आज गौऱ्या बसतात वाटतं. मयंकला सुट्टी आहे सोमवार, गौऱ्या बसतात त्याची सुट्टी आहे. तर घरीच होता मयंक आज. आवरलं आमचं सगळं काम आहे बघा, घासून पुसून काढलं, भांडे बिंडे घासले, हे स्टाईल किचन ओट्याची सगळी घासून काढलेली आहे आणि झाडून पुसून झालं, आवरलंय सगळं काम, काहीच काम नाही आता. हे बघा, झाडून पुसून काढलं, लय मोठे कपडे बी धुतले. इकडं आताशी ऊन निघली, कपडे वाळते. ऊन पण नव्हती, 2 दिवस झाले असं पाऊस होता आणि पावसाचं वातावरण होता. ह्या उन्हामुळे पावसामुळे कपडे वाळत नाही. आताशी ऊन आले तर लय मोठे कपडे धुतलेत, काल कपडे तसेच होते. जरा टेन्शन आहे, काय सांगू तुम्हाला, कसं सुरुवात करावं काय सांगावं काही कळत नाही. लय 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 म्हणजे जबरदस्त टेन्शनमध्ये आहे मी. आणि कधी कधी टेन्शन असं असतं ना की ते आपण कोणाला सांगू पण शकत नाही, पण लपवू पण शकत नाही, म्हणजे हे असं दिसतं तोंडावर. तर काय करा, चला. काल रविवार होता, आम्ही दर रविवारी कुठंतरी फिरायला वगैरे जात असतो, पण काही गेलो नाही यावेळेस. जरा लईच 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 म्हणजे लईच आहेत काही प्रॉब्लेम, त्याच्यावर नको बसू. तर आता मयंकला घरामध्ये बोर होते, मग म्हणलं चला बाहेर कुठंतरी याव फिरून.
बोर नाही होते, मला भूक लागली.
भूक लागली. आता आम्ही खाल्लं, सकाळीचा नाश्ता झालता.
मम्मी स्टार.
हे कोण केलं असं हातावर?
मी.
मयंकला काहीतरी चारते त्याच्या मनासारखं, त्याला त्याच्या मनासारखं खायचं आहे. आता आम्ही बाहेर चाललो, जिकडं जाऊ तिकडं नेऊ तुम्हाला. व्हिडिओ कंटिन्यू करा, जास्त काही बोलायचं नाही मला. हा व्हिडिओ बी सोडील का नाही काय माहिती, नुसतेच व्हिडिओ बनवून बनवून ठेवते आणि सोडत नाही. तर चला आता तयारी करते, कामं तर काहीच नाही, धुणं भांडे झाडू फरची सगळं आवरलं, चहा नाश्ता झाला सकाळी, तसं आम्ही काही खाल्लेलं नाही आहे, काय करून बी खाऊ वाटेना. आता म्हणू नका परत पोराला उपाशी ठेवते वगैरे, आहेतच मग निगेटिव्ह कमेंट करणारे. व्हिडिओसुद्धा टाकू वाटत नाही आहे मला, माझं टेन्शन मला माहिती आहे. खाल्लं होतं तरी आम्ही पोटाला, आता परत भूक लागली, बाहेर चाललो, तसंच त्याला काहीतरी खाऊ घालते, तिकडं खेळायला सोडते आणि मी बसते निवांत. घरात घरात बी असं जरा विचार येतात डोक्यात. तर चला कंटिन्यू करा तुम्ही. तर फ्रेंड्स welcome back. आवरलं आमचं, घरात काही काम नाही. आता 4 वाजले, 4:30 वाजले, तर निघायचं आता. चला तुम्हाला पण घेऊन जातो आम्ही. मयंकला काय काय त्याचं आवडतं खायचंय, खाऊ घालून देते बाबा. दे दे ना, आणले का रुमाल? तर चला मग आम्ही जाणार आहे कुठंतरी, तुम्हाला पण नेणार आहे. तिकडं गेल्यावर, तिकडं गेल्या कोणाची नजर लागते रे बाबा तुला तिकडं
आणि आम्ही सांगणार नाही, नजर लागती परत. हा, व्हिडिओ एडिट केल्याशिवाय कोणाची नजर नाही लागत ना.
हां, तर तिकडं गेल्यावर बोलू आपण आता. चला. तर फ्रेंड्स सॉरी बरं का, तुम्हाला या व्हिडिओमधून खूप कन्फ्युजन होऊ शकते की असा कसा व्हिडिओ. तर तुम्हाला सांगते बघा, गुरुवारी व्हिडिओ शूट केला मी, त्याच्यानंतर 3 दिवस व्हिडिओ शूट नाही केला आणि नंतर डायरेक्ट सोमवारी व्हिडिओ शूट केलेला आहे. त्यामुळं तुमच्या लक्षात येणार नाही, पण असू द्या, सोमवारी आम्ही इकडे आलेलो होतो. सोमवार आणि गुरुवारचा हा व्हिडिओ मिळून बघायला भेटणार आहे तुम्हाला. तर आम्ही इकडे बाहेर आलो होतो. मयंक म्हणत होता त्या दिवशी आपण बाहेर आलो तेव्हा मला तू कॉफी नाही पाहिली, त्याच्यामुळे 2 कॉफी घेतली, एक त्याच्यासाठी एक माझ्यासाठी. त्याला ब्रेड पकोडा खाऊ घातला, उत्तप्पा खाऊ घातला आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं एका ठिकाणी फिरायला, म्हणजे असंच खेळायला सोडायचं होतं मयंकला गार्डनमध्ये. तर तुम्हाला तर माहिती आहे दरवेळेस आम्ही कात्रज तलावलाच जात असतो, पण यावेळेस दुसऱ्या नवीन ठिकाणी नेते मयंकला. याच्या अगोदर पण आम्ही इथे आलेलो आहे. तर इकडं खाऊन झालं होतं आमचं, मयंकच्या दातामध्ये चॉकलेट फसलेली होती ती कॉफीची. जेव्हा पण मी कॉफी घेते ना तर मला थिक कॉफीच आवडते, नॉर्मल कॉफी नसते पेत मी, थिकमध्ये चॉकलेट असते क्रश केलेलं, तर ते चॉकलेट मयंकच्या दातामध्ये फसलं होतं. तर इकडं आणलं मयंकला कात्रज तलावच्या पाठीमागच्या साईडला एक गार्डन आहे, कदम उद्यान म्हणून, कात्रज कोंढवा बायपासलाच आहे. तर छान आहे गार्डन, इथं लेकरांना खेळायला पण आहे आणि छान बसायला पण आहे. इथं व्हिडिओ वगैरे शूट करायला पण छान हे होतं, पण मी व्हिडिओ वगैरे शूट नाही केले. इकडं मयंकला सोडून दिलं खेळायला, त्याला म्हणलं तू खेळ बाबा. एवढा छान लोकेशन होता, तुम्ही बघू शकता, जिकडे तिकडे हिरवंगारगार आहे. मयंक पण मस्त खेळतोय, एन्जॉय करतोय, पण माझंच काही व्हिडिओ वगैरे काढायचा मूड होत नव्हता. बऱ्याच मुश्किलने मी हा यूट्यूबसाठी व्हिडिओ शूट केलेला आहे. तसं मी अशा कुठल्या लोकेशनला गेली ना ते इंस्टाग्रामसाठी नक्कीच व्हिडिओ काढत असते, पण एवढं चांगलं लोकेशन असूनसुद्धा मला व्हिडिओ काढायची इच्छाच होत नव्हती. तर बसली मग मयंकला म्हणलं खेळ.
फ्रेंड्स,
मयंकला चाल चाल म्हणते कवाची, तर चालायचं नाव नाही घेत तो, तिकडं अजून खेळूनच राहिला. मी बसली इकडं. हे बघा, असं छान लोकेशन आहे इकडे व्हिडिओ काढायला, पण इच्छाच होत नाही, व्हिडिओज नाही काढू वाटत आहे. तर असतं बाबा एक एक टेन्शन, ज्याचं टेन्शन त्याला माहिती असतं नाही का. टेन्शन तर लई आहे, पण सांगू शकत नाही. आणि काही सांगायला गेलं तर मग लोकं काय म्हणतात, कमेंट करतात की तुझं टेन्शन इथं कशाला सांगत बसते, कशाला व्हिडिओ बनवते. मग अशाने कोणीतरी जातो नाही का. मन कुठंतरी हलकं होत असेल तर बोलायला काही प्रॉब्लेम आहे, मला असं वाटतंय नाही का. तर काही नाही एवढं टेन्शन म्हणजे असं आहे की काही निर्णय असे आहेत आयुष्याचे जे घ्यायचे आहेत, पण कन्फ्यूज आहे, त्यामुळे टेन्शन आहे जरा. बाकी बघू, निघालच काहीतरी मार्ग. बसली आता थोड्या वेळ, 5 मिनटं बसते, मग पोराला घेऊन जायचं, परत भाजीपाला घ्यायचा, मग जायचं घरी, भाजीपाला पण घ्यायचं आहे. तसं आम्हाला कात्रज तलावला जायचं होतं, पण हेच आहे, हे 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 इकडे पाठीमागं कात्रज तलाव आहे. ते निळंवाला पत्र दिसतंय का, तिथून कात्रज तलाव आहे. पण हे कात्रज तलावच्या पाठीमागचं गार्डन आहे, कदम उद्यान म्हणून. हे कात्रज कोंढवा बायपासला आहे. छान आहे इथं पण. पण इथं हे असले लैला मजनू बसले असतात ना, त्याच्यामुळे काय व्हिडिओज काढू वाटाणा झालंय राव मला. ते तिकडं लैला मजनू बसले कोपऱ्यामध्ये. कशाला कोणाला काही बोलायचं, नावं ठेवायचे बाबा, मला तिकडं लाज वाटायला लागली हे बघू बघू. <laughs> तर जाऊ द्या, मन बागबान हो गया, <laughs> दिल बागबान हो गया. बघ देख देख के दिल बागबान हो गया. इकडे तिकडे असे बसले जस काही यांच्या बाचं घर आहे. काय राव, असं पण नाही, प्रायव्हसी म्हणजे काहीतरी असतं नाही का. हे असं पब्लिकमध्येच काय काय कसे बसायला लागले. जाऊ द्या, काही काही गोष्टी सांगायच्या नसतात, तुम्ही समजून घ्या, तुम्ही लई समजदार आहात. तर कोण कोणाच्या पाया पडतंय, कोण कुठं घुटणे टेकतंय, कोण मांडीवर बसलंय, कोण काय इकडं काय, आई शपथ. इकडं नुसती अशी नजर फिरवली ना, अशी नजर फिरवली ना, हायच कोणतरी इकडं, अशी फिरवली का हायच इकडं कोणतरी, असं व्हायला लागलं. तर चला असू द्या, मस्करी केली थोडीशी. बाई हे पोरं असे खेळतेत वरडू वरडू, अशी भीती वाटती. तर चला आता निघायचं. काय नाही, असंच बोर करणार आहे मी तुम्हाला. आवडत असतील तर व्हिडिओ बघा, नाही तर नका बघू. कारण मी माझं टेन्शन सांगायला लागली की मग लोकांच्या पोटात दुखते, तू का इकडं बोंबलते यूट्यूबवर, का सांगते, तुझं असं पर्सनल कोण नाही का, कोणीतरी मित्र बनवायचं, कोणतरी फ्रेंड बनवायचं, कोणाला तरी सांगत बसायचं. एकाचं डोकं खाण्यापेक्षा बरं आहे सगळ्यांना सांगून मोकळं होणं नाही का. पुढच्याला पण असं बोर नाही करायचं कोणाला. फ्रेंड्स तर लई आहेत, पण काय कामाचे नाहीत, काय कामाचे नाही. म्हणजे असं जर आपण सांगितलं तर रोज म्हणते ते उठली सुटली का रडगरानं सांगत बसते. जसं तुम्ही वैतागता ना तसे फ्रेंड लोक बी वैतागतात. आता काय करायचं सांगा.
चला आता पोराला घेते, भाजीपाला घेते आणि निघते घरी. असंच टेन्शन आहे, त्यामुळे व्हिडिओ येत नाही आहेत माझे. व्हिडिओ वगैरे शूट नाही करू वाटत, बाकी काही विशेष नाही. आणि व्हिडिओ शूट केले तरी एडिट करू वाटत नाही, एडिट केले तरी टाकू वाटत नाही, असं झालं आहे. त्यामुळे व्हिडिओ येत नाही, बाकी काही विशेष नाही. तर आहेत जरा काहीतरी प्रॉब्लेम लाईफचे. असं वाटतं लांब कुठंतरी बाहेर फिरून यावं, खूप लांब जाव फिरून यावं, मग बरं वाटेल, फ्रेश वाटेल नाही का. बाहेर गेल्याने थोडंसं मन डायवर्ट होतं आपलं. चला आता सगळे सगळे चालले, गार्डन बंद होते वाटतं. मी पण निघते आता मयंकला घेऊन, निघायचं घरी आता. चला मग.
हॅलो फ्रेंड्स, welcome back. आलो आम्ही घरी. घरी येताना भाजीपाला आणला, सफरचंद आणले, केळी आणली, फळं आणले आणि भाजीपाला. आणि मयंकला गाजरचा हलवा खायचा आहे, तर म्हटलं चला तुम्हाला पण गाजरच्या हलव्याची रेसिपी दाखवून होते आणि हलवा पण होतो आणि मयंकला पण होते, त्याच्यामुळे मी गाजर पण आणलेले आहेत.
आजच बनवणार आहे.
बनवीन ना बाबा, आवर.
ये!
तर आता आलो आहे आम्ही घरी आणि प्यायचं पाणी आलेलं आहे. तर आता पाणी भरून आणते प्यायचं अगोदर, मग नंतर बोलू आपण, ठीक आहे. तर चला मग कंटिन्यू करा. पाणी आणलं प्यायचं जाऊन. असं असतं, आम्हाला खालून पाणी आणावं लागते बाबा, काय करता. तर पाण्याचं काही टायमिंग फिक्स नाही आहे, कधी येईल कधी जाईल, रात्री 12 वाजेपर्यंत कधी बी येतो बिचारा. तर पाणी आणलं आहे आता भरून. त्यानंतर हे सगळं उचलून ठेवलं, किचन ओट्यावरचं आवरून ठेवलं, भाजीपाला आणलेला भरून ठेवला, झाडू वगैरे मारलं आणि म्हणलं चला आता आपला व्हिडिओ कंटिन्यू करावं. तर असाच विषय आहे, जास्त काही खास नाही, फक्त थोडंसं आहे काही टेन्शन जे सांगू पण शकत नाही आणि लपवू पण शकत नाही, असं तोंडावर दिसतंय माझ्या, कारण मी आनंदी असल्यावर कसे व्हिडिओ बनवते तुम्हाला माहिती ना. तर असू द्या, त्यामुळे व्हिडिओ बनवण्यामध्ये काही मनच लागत नाही आहे माझा, आणि त्यामुळे लाईव्ह पण येऊ वाटत नाही आहे. बाकी विशेष काहीच कारण नाही, बाकी खाऊन पिऊन सुखी आहे, तब्येत बरी आहे, काही नाही झालं, फक्त थोडंसं टेन्शन आहे काही गोष्टीचा, ते क्लिअर झालं का मग व्हिडिओ कंटिन्यू येत जातील, ठीक आहे. तर आता आवरते, स्वयंपाक वगैरे करते, बाकी बाहेर खाऊन आलो आहे त्यामुळे आता लगेच काही भूक नाही लागली, पण करील थोड्या वेळाने स्वयंपाक करील. आणि कुठंतरी असं बाहेर लांब जाऊन फिरून यावं असं वाटतं, एक दोन दिवस जाईल बी मी, तर जर मला वाटलं ना तर जाईल कुठंतरी गणपती वगैरे बघायला. गणपती वगैरे बघायला गेली पण नाही बरं का. आणि खूप जणं म्हणत होते गणपती बसवला की नाही, बसवला की नाही, तर नाही बसवला, मी गणपती नाही बसवत. आणि ते खूप करावं लागतं, गणपतीचं सोपं नाही आहे. त्यासाठी काही अशा बेंडोक बायांनी शिव्या पण दिल्यात कमेंटमध्ये येऊन, गणपती नाही बसवलं म्हणून. काय करावं बाबा, बरं ठीक आहे, बोलण्याची एक पद्धत असते, नाही बसवलं तर नाही बसवलं, ज्याचा त्याचा प्रॉब्लेम त्याला त्याला माहिती असते नाही का. आणि लई असतं गणपती 9 दिवस असतं, लई करावं लागतं, सोपं नसतं वाटतंय तेवढं. बसवीन ना मला जेव्हा योग्य वाटेल तेव्हा. काय बावळट बाई आहे, गणपती बसवला नाही आणि काय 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 बोलली बाई ती बाई एक.
तर माझी मर्जी आहे, बसू वाटेल बसवेल, नाही बसवेल. तुम्ही बसवलं ना एन्जॉय करा, हॅपी राहा, ठीक आहे. तर माझ्या नशिबात असेच दिवस आहेत, येतील चांगले दिवस तेव्हा बसवेल मी, किंवा मला बसू वाटेल बसवेल, नाही तर नाही बसवेल. अशी बळजबरी आहे का कोणाला गणपती बसवाच म्हणून? तर असल्या बायका येतात आणि comment करतात, त्याच्यामुळे पण आपला डोकं असं हँग होतं, आवडतच नाही मला हे असलं. तर किचन ओटा कसा दिसतोय सांगा. इथून सगळं ते घाण झालं होतं, असं काळं काळं सगळं घासून काढलेलं आहे. तर किचन ओटा म्हणते मी बी बाई, मी काय बोलते माझं ना ध्यानात दुसरीकडे राहते. मागच्या व्हिडिओमध्ये बी काहीतरी मिस्टेक झाला, हा मयंकच्या चॅनलबद्दल झालं वाटतं की मी चॅनल म्हणली, काहीतरीच म्हणली, असं झालं, गडबड झालं तसंच. तर हे किचन ओटा नाही, किचन ओट्याची स्टाईल <laughs> स्टाईल्स स्टाईल नहीं मारने का, ये टाईल्स है. तर हे टाईल्स घासून काढली. त्यानंतर ओके आहे, आता निवांत आहे. येत जातील व्हिडिओ, थांबा जरा बघते कुठून काय कशी सुरुवात करायची, कारण सध्या खूप खूप म्हणजे एकदम असं गोंधळ झालेलं आहे सगळं एकदम. म्हणजे <laughs> काय सांगू तुम्हाला, कशी मला सांगायचं तर आहे पण सांगू शकत नाही, कारण मी अनुभव घेऊन बसलेली आहे. लोकं माझ्याच मागं लागतात हात धुवून, त्याच्यामुळे नाही सांगत, बाकी विशेष काहीच कारण नाही, नाहीतर सांगितलं असतं तुम्हाला. तर बघते आज लाईव्ह यायचा प्लॅन आहे, येईल आज लाईव्ह. बाकी या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ कसा बनला काय बनला मलाच माहीत नाही, मी इकडचा व्हिडिओ इकडं जोडून दिला, असं दोन व्हिडिओ ॲड केलेले आहेत याच्यामध्ये. तर आवडला असेल तर लाईक करा, comment करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. ते टिफिनचं चालू करावं म्हणलं बाई, तर त्याच्यात बी काय असं डोकंच लागेना, कसं काय कुठून सुरुवात करायची. कोणतंही काम असं सोपं नाही बरं का मित्रांनो, मी लई नोटीस केलं असं, प्रत्येक काम असं अवघडच आहे, हार्ड आहे, सोपं काहीच नाही. पैसे कमवायचे मार्ग म्हणल्यावर सोपे नाहीच, काही ना काही मेहनत आहेच. आता काही काही लोकांना असं वाटतं ही सोशल मीडिया तुम्ही व्हिडिओ बनवता, पैसे छापता, काय काय बोलतेत, पण हे व्हिडिओ बनवणं बी सोपं नाही बरं का. ते व्हिडिओ बनवा, एडिट करा आणि लोकं ते दुनियाभराचे comment ऐकून घ्या, तो मानसिक त्रास करून घ्या स्वतःला, बरंच बरंच कुठं नाही याच्यामध्ये बी. हे पण काही सोपं नाही आहे व्हिडिओ बनवणं. खूप जण म्हणतात ना व्हिडिओ बनवून पैसा कमवणं सोपं आहे, नाही, याच्या इतकं तर अवघडच नाही कुठं, लई डोक्याला हेडेक होतं. हे असंच ना मग आता असंच व्हायला लागलं मला सुद्धा या व्हिडिओमुळेच, की बाई लोक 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 लोकांचा लई विचार करतो आपण, <laughs> सोपं नाही आहे. ठीक आहे, तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. काय व्हिडिओ बनला मला नाही माहिती, तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. प्रयत्न करील की सगळं काही व्यवस्थित रुटीन दाखवण्याचा प्रयत्न करील सध्या तरी. बाकी माझं खूप डिस्टर्ब झालेली आहे मी, माझं मला माहिती आहे. आवडला असेल तर लाईक करा यार. चला बोलू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye bye.